नमस्कार, मी गौरी बैकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvieshsh. 19 जानेवारी 1960 रोजी मराठी चित्रपटसृष्टीला एक मोठा धक्का बसलाय. मराठी चित्रपटाचे आद्य प्रवर्तक म्हणून ओळखले जाणारे रामचंद्र गोपाळ तोरणे उर्फ दादासाहेब तोरणे यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली. दादासाहेब तोरणे यांनी भारतीय चित्रपट क्षेत्रात अनेक प्रयोग केलेत. 1912मध्ये त्यांनी श्री पुंडलिक हा चित्रपट बनवला, जो भारतातील पहिला बोलणाऱ्या चित्रपटांपैकी एक मानला जातो. त्यांनी भारतीय चित्रपटांना एक नवी ओळख दिली आणि त्यांच्या कामामुळे भारतात चित्रपट उद्योगाला मोठी चालना देखील मिळाली. त्यांच्या निधनानंतरही त्यांचं योगदान भारतीय चित्रपटसृष्टीत कायमचं राहिलं. त्यांच्यावर आधारित अनेक पुस्तकं आणि लेख लिहिले गेले. आजही त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे पितामह म्हणून आदराने उल्लेखले जाते. 19 जानेवारी 1954 रोजी झालेल्या भूमिपूजनाने या महत्वाकांक्षी प्रकल्पाची पायाभरणी झाली. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या विकासात एक मैलाचा दगड ठरला. कोयना धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जल विद्युत प्रकल्पांपैकी एक आहे. या प्रकल्पाच्या उभारणीमुळे महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात वीज उपलब्ध झाली. यामुळे राज्यातील औद्योगिक आणि कृषी क्षेत्राला मोठी चालना मिळाली. याशिवाय या प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी साठवून दुष्काळाच्या काळात पाणी पुरवठा करण्याची देखील सोय झाली. कोयना धरण हा महाराष्ट्राच्या विकासातील एक अविभाज्य भाग बनलाय. या प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राने जलसंपत्तीचे प्रभावीपणे नियोजन करण्याचं एक उत्तम उदाहरण हे प्रस्तुत केलंय. 19 जानेवारी 1886 रोजी हुबळीजवळच्या कुंदखोळ या गावी रामचंद्र गणेश कुंदकोळकर यांचा जन्म झाला. आज आपण त्यांना सवाई गंधर्व या नावाने जाणतो. किराणा घराण्यातील ह्या सुप्रसिद्ध गायकाने भारतीय शास्त्रीय संगीताला एक नवी उंची प्रदान केली. त्यांच्या सुमधुर आवाजात आणि गायकीच्या ठराविक शैलीमुळे ते लवकरच संगीत विश्वास एक प्रसिद्ध नाव बनले. संगीतासोबतच सवाई गंधर्व हे रंगभूमीवर देखील उतरले. त्यांनी अनेक नाटकांमध्ये भूमिका केल्या आणि आपल्या गायन कलेचा ठसा देखील त्यांनी उमटवला. संत सखू या नाटकातील त्यांच्या भूमिकेनंतर त्यांना सवाई गंधर्व हे बिरुद मिळालं. त्यांनी गायलेल्या रामरंगी रंगले मन हे भक्तिगीतं आजही लोकप्रिय आहेत. सवाई गंधर्व हे केवळ एक महान गायकच नव्हते, तर ते एक उत्तम गुरुही होते. त्यांनी अनेक शिष्यांना संगीत शिकवले. पंडित भीमसेन जोशी हे त्यांचे सर्वात प्रसिद्ध शिष्य होते. सवाई गंधर्वाच्या स्मृतीत पुण्यात दरवर्षी सवाई गंधर्व संगीत महोत्सव हा आयोजित केला जातो. हा महोत्सव भारतातील सर्वात मोठ्या संगीत महोत्सवांपैकी एक मानला.
19 जानेवारी 1966 हा भारतातील इतिहासात एक महत्त्वपूर्ण दिवस म्हणून नोंदवला गेलाय. याच दिवशी श्रीमती indira gandhi यांनी भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. त्या भारताच्या पहिल्या आणि आजपर्यंतच्या एकमेव महिला पंतप्रधान होत्या. श्रीमती indira gandhi यांचे पती फिरोज gandhi यांचं निधन आणि तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचं आकस्मिक निधन झाल्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने त्यांना प्रधानमंत्रीपदी निवडलं. त्यांच्या नेतृत्वाखाली देशाने अनेक उतार चढाव पाहिले. हरित क्रांती, बँकेचा राष्ट्रीयीकरण आणि 1971च्या भारत पाकिस्तान युद्धातील विजय यासारख्या महत्त्वपूर्ण घटना त्यांच्या कार्यकाळात घडल्या. तथापि 1975 मध्ये त्यांनी आणीबाणी लागू केली होती, ज्यामुळे देशात राजकीय संकट हे निर्माण झालं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात बांगलादेशच्या मुक्ततेसाठी भारताने केलेली मदत आणि त्यात मिळालेला विजय हा त्यांच्या नेतृत्वाचा एक उल्लेखनीय टप्पा होता. 19 जानेवारी 1968 हा दिवस वैद्यकीय क्षेत्रातल्या एका महत्त्वाच्या टप्प्याला जन्म देणारा दिवस होता. दक्षिण आफ्रिकेच्या हृदय शल्यचिकित्सक डॉक्टर क्रिश्चियन बर्नार्ड यांनी या दिवशी जगातील पहिली यशस्वी मानव ते मानव हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया केली. या शस्त्रक्रियेने वैद्यकीय क्षेत्रात एक क्रांतीच घडवून आणली आणि हृदयरोगाच्या उपचारांना नव्या युगाची सुरुवात झाली. डॉक्टर बर्नार्ड यांच्या ह्या शस्त्रक्रियेने जगभरात खळबळ उडवून दिली. या शस्त्रक्रियेमुळे हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया अधिक प्रगत बनली आणि आज जगभरात हजारो हृदय प्रत्यारोपण शस्त्रक्रिया या यशस्वीपणे केल्या जातात. या शस्त्रक्रियेमुळे हृदयरोगाच्या उपचारांच्या क्षेत्रात मोठं संशोधन हे सुरू झालं आणि हृदयविकाराच्या रुग्णांसाठी नवीन उपचार पद्धती देखील विकसित झाल्या. 19 जानेवारी 1736 रोजी स्कॉटलंडमध्ये जेम्स वॉट यांचा जन्म झाला. तो एक प्रसिद्ध स्कॉटिश संशोधन आणि यंत्र अभियंता म्हणून ओळखला जातो. त्यांच्या शोधाने औद्योगिक क्रांतीला मोठा वेग मिळाला. जेम्स वॉटने वाफेच्या इंजिनमध्ये अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा केल्या. त्यांनी न्यूकॉमन वाफेच्या इंजिनमध्ये अनेक बदल करून त्याची कार्यक्षमता ही वाढवली. त्यांच्या या शोधाने उद्योगधंद्यात क्रांती घडवून आणली आणि उत्पादन प्रक्रिया वेगवान आणि प्रभावी बनली. वाफेच्या इंजिनाचा वापर करून कारखाने, जहाज आणि रेल्वे इंजिन चालवण्यास सुरुवात झाली. जेम्स वॉटच्या शोधामुळे औद्योगिक क्रांतीला मोठं बळ मिळालं. त्यांच्या शोधाने उत्पादन वाढलं, वाहतूक सुविधा सुधारल्या आणि जगभरातील समाज आणि अर्थव्यवस्था देखील बदलून गेली. त्यामुळे त्यांना औद्योगिक क्रांतीचा शिल्पकार म्हणून देखील ओळखलं जातं.